अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, देवांचे देव महादेव हे तुमच्यावर कृपा करणार असतील, म्हणूनच हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासमोर आलेला आहे. भक्तांनो, आज मी तुम्हाला दारिद्र्य आणि दुःखाचा नाश करणाऱ्या भगवान शिवाची अत्यंत पवित्र कथा जी आहे ती ऐकवणार आहे, ज्याचे वर्णन बघा शिवपुराणामध्ये सुद्धा सांगितलेले आहे. आणि असे म्हणतात की जो कोणी प्रामाणिकपणे ही कथा ऐकतो, सुरुवातीपासून बघा आणि शेवटपर्यंत खऱ्या मनाने ही कथा ऐकतो, त्याच्या घरी गरिबी कधीच येत नाही. ही कथा ऐकल्यानंतर आजारी व्यक्तीला त्याच्या सर्व रोगांपासून आराम मिळतो. आणि या कथेद्वारे मी तुम्हाला हे देखील सांगणार आहे की भगवान शिवाच्या कथा ऐकून कोणाला यश मिळते. बघा, त्यामुळे ही कथा आपण सर्वांनी सुरुवातीपासून ती शेवटपर्यंत ऐकावी. ही कथा बघा ऐकलं तर बघा, जर बघा कोणीही भगवान शिव आणि माता पार्वतीची ही कल्याणकारी कथा ऐकली तर त्याची भगवान शिवशंकरांवरील भक्ती शतपटीने वाढेल. बघा, जर तुम्ही भगवान शिवाचे भक्त असाल तर तुम्ही भगवान शिवांचा अनादर करू शकत नाही. ही पवित्र कथा सुरू करण्यापूर्वी जर तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. बघा, भगवान भोलेनाथ तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि तुमच्या कुटुंबावरील तुमच्यावरील सर्व संकटे नष्ट करतील. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत की तर या शक्तिशाली पवित्र कथेला सुरुवात आपण चला तर करूया. बघा, एक पंडित त्याच्या पत्नी आणि मुलासोबत राहत होता. त्याच्या मुलाचे नाव सोमनाथ होते. तो पंडित रोज सकाळी उठून आंघोळ करून तुळशीच्या रोपाला पाणी घालत असे आणि रोज त्या शहरामधील त्या नगरामधील सर्वांच्या घरोघरी जाऊन कथा सांगत असे. पण पंडिताने केलेली सर्व कामे त्यांच्या पत्नीला अजिबात आवडत नसायची, कारण त्या पंडितांची पत्नी अनेक वर्ष भगवान भोलेनाथांची पूजा करायची आणि श्रावण महिन्यात बघा सर्व सोमवारी व्रत देखील ती ठेवायची. मात्र हे सर्व करूनही त्यांना गरिबीचा सामना करावा लागला. त्यामुळे पंडिताच्या पत्नीला भगवान भोलेनाथांचा खूप राग आला आणि त्यांनी त्यांची पूजा करणे देखील बंद केले. त्याचप्रमाणे पंडित तरुण होता तोपर्यंत ते भगवान भोलेनाथांची कथा सांगून आणि पूजा अर्चा करून कुठून तरी मिळणाऱ्या पैशातून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असत. मग एके दिवशी पंडिताची पत्नी पुन्हा भगवान भोलेनाथाची पूजा करू लागते. ती मनामध्ये विचार करून भगवान भोलेनाथांची पूजा करायची की आपण एक दिवस नक्कीच येईल आपल्यावरती, जेव्हा माझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि ती मनातल्या मनात स्वतःला शिव्या देऊ लागली की आपण असे कोणते पाप केले आहे ज्यामुळे आपल्याला इतकी गरिबी सहन करावी लागत आहे. आता हळूहळू पंडित आणि त्याची पत्नी दोघेही खूप म्हातारे झाले होते आणि आता पंडिताच्या अंगात एवढी ताकदही उरली नव्हती की कुठल्याही शहरामध्ये नगरामध्ये जाऊन भगवान भोलेनाथांची कथा सांगता येईल. आता पंडित बघा सतत आजारी राहू लागले, कारण त्यांना अनेक रोगांनी घेरले होते आणि घर चालवायला कोणीच नव्हते. त्यामुळे पंडितसुद्धा चिंतेमध्ये राहू लागले. हळूहळू त्याच्या घरामध्ये काहीच शिल्लक राहिले नाही. त्याला उदरनिर्वाहासाठी संघर्ष करावा लागला. तेव्हा पंडिताची पत्नी खूप रागावते आणि भगवान भोलेनाथांची पूजा थांबवते आणि आपल्या पतीला म्हणते, आपण दोघे किती दिवस भगवान भोलेनाथांची पूजा करता राहणार, कारण शिवशंभूंची आराधना करता करता आपण दोघेही खूप म्हातारे झालो आहोत. पण तरीही आपल्याला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उपासना करूनही काही फळ मिळालेले नाही. आम्ही इतक्या गरिबीशी झगडत आहोत. आपली गरिबी बघा कधीच दूर झाली नाही. आपण पूर्वीपेक्षा अधिक गरीब झालो आहोत. पूर्वीच्या गोष्टी ठीक होत्या, पण आता आपल्याला प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींसाठी रडावे लागते. त्या पंडिताची पत्नी पुढे त्या पंडितांना म्हणते, हे नाथ, मी मूर्ख आहे. मी एकदा भगवान भोलेनाथांची पूजा करणं थांबवलं आणि पुन्हा सुरुवात केली. श्रावणाच्या सर्व सोमवारी ना दिवस पाहिला ना वेळ पाहिला, मी दिवसेंदिवस भगवान भोलेनाथांची पूजा केली, उपवाससुद्धा केला, रोज तपश्चर्या करून शरीर कमजोर केले. नंतरही हे सर्व करून मला काही फळ मिळाले नाही. आणि आता तुम्ही शिवलिंगावरती जल अर्पण करत आहात. शिवलिंगावर रोज जल अर्पण केल्यास तुमचा शिव काय देणार तुम्हाला? भक्तांनो, पत्नीचे हे म्हणणे ऐकून पंडित तिला काहीच बोलले नाहीत, कारण त्यांचा प्रिय भगवान भोलेनाथांवरती पूर्ण विश्वास होता. दुसरीकडे त्यांचा मुलगा सोमनाथ अजूनही शिक्षण घेत होता आणि काही दिवसातच त्याचे शिक्षण पूर्ण झाले. शिक्षण पूर्ण करून तो आपल्या घरी परतला आणि जेव्हा त्याने आपल्या आई आणि वडिलांना दुःखात पाहिले तेव्हा त्याने बघा आपल्या भविष्याचा फारसाही विचार न करता आपल्या आई आणि वडिलांची सेवा करण्यास सुरुवात केली. त्यांचे सर्व हृदय त्याच्या आई वडिलांच्या प्रेमाने भरले होते.
त्याने आनंदाने त्याच्या आई वडिलांच्या सर्व इच्छा पूर्ण करायला सुरुवात केली आणि घरातील सर्व जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. आपल्या बघा वडिलांप्रमाणेच त्यांनी शहरा शहरामध्ये जाऊन, नगरानगरामध्ये जाऊन भगवान भोलेनाथांची कथा जी आहे ती सांगायला त्यांनी सुरुवात केली आणि कथाकथन करून मिळालेल्या पैशामधून कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू केला. अशीच बरीच वर्षे निघून जातात, पण एके दिवशी त्या शहरातील प्रसिद्ध शिवमंदिरामध्ये प्रार्थना केल्यानंतर सोमनाथ तेथे उपस्थित शिवभक्तांना भगवान भोलेनाथांची पवित्र कथा ऐकायला लावतो आणि म्हणतो की जो कोणी भगवान भोलेनाथांची ही पवित्र कथा ऐकेल तोच खरा भक्त होईल. जो भक्त या कथा मनापासून ऐकतो, भगवान भोलेनाथ त्यांच्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा पूर्ण करतात. सोमनाथ ही गोष्ट जेव्हा भक्तांना सांगत असतो तेव्हा त्याच मंदिरात त्या नगराचा राजा देखील आलेला असतो आणि ही गोष्ट तो राजा जो आहे तो ऐकतो आणि सोमनाथला म्हणतो की आजपासून तुम्ही माझ्या राजकन्येला रोज भगवान भोलेनाथांच्या कथा ऐकायला लावणार का? कारण मला माझ्या मुलीला चांगला वर मिळावा अशी माझी इच्छा आहे आणि त्यासाठी मी तुला रोज दक्षिणा म्हणून भरपूर पैसे देईन. राजाचे असे बोलणे ऐकून सोमनाथला खूप आनंद होतो आणि तो राजकन्येला रोज कथा ऐकवायला तयार करतो. बघा, त्यानंतर राजाने सोमनाथला आपल्या राजवाड्यामध्ये रोज राजकन्येला गोष्टी ऐकवायला लावल्या आणि त्या पैशातूनच तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू लागला. पण सोमनाथच्या आईला ही गोष्ट जी आहे ती आवडली नाही आणि तिला तिच्या मुलाच्या भविष्याची काळजी वाटत होती, म्हणून तिला रोजच याची काळजी वाटत होती. मग एके दिवशी पंडिताची पत्नी आपल्या पतिदेवांना म्हणते, मला माझ्या मुलाच्या भविष्याची चिंता आहे, कारण आमचे आयुष्य कसे तरी कमी झाले आहे, परंतु मला आपल्या मुलाच्या भविष्याची, आमच्या मृत्यूनंतर त्याचे काय होईल, त्याचं भविष्य काय असेल आणि आपल्या भक्तिपूजेची चिंता आहे. आपला मुलगा राजाच्या महालातून जी काही दौलत घेऊन येतो त्या धनाने आपल्या कुटुंबाचे पोट भरते, पण बाकीच्या सर्व मनोकामना कशा पूर्ण होतील? आता आपण फक्त पोट भरण्यासाठीच जगायचं का? भक्तांनो, जेव्हा ही गोष्ट माता पार्वती यांनी ऐकली तेव्हा माता पार्वती त्वरित भगवान भोलेनाथ यांच्याकडे पोहोचली. तेव्हा भगवान भोलेनाथांनी विचारले, हे देवी हे देवी पार्वती, आज तू खूप चिंतेत दिसत आहेस. तेव्हा माता पार्वती भगवान भोलेनाथांना म्हणाल्या, हे शिवशंभू, तू त्रिकाल शक्ती आहेस, तुला सर्व काही माहीत आहे, तरी अजूनही हा प्रश्न का विचारत आहेस? चला मी सांगू का मी इतकी चिंतेत काय आहे? माझ्या चिंतेचे कारण हे आहे की पंडित आणि त्याची पत्नी तुम्ही या पती पत्नीची परीक्षा का घेत आहात? हे पंडित तुझे प्रखर भक्त आहेत, पण तुम्ही त्याचे जीवन फक्त अडचणींनी भरलेले आहे. तुम्ही त्याला त्याच्या पूजेचे फळ दिले नाही. म्हणून मी तुम्हाला विनंती करते की आता तुम्ही त्याच्या जीवनाची काळजी घ्या, अन्यथा पुजारी आणि त्याची पत्नी तुमची पूजा करणं थांबवतील आणि तुमच्यावरचा त्यांचा विश्वास पूर्णपणे कमी होईल. आणि माता पार्वतीचे हे शब्द ऐकून भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात, हे देवी, हे देवी पार्वती, काळजी करू नकोस, कारण त्या ब्राह्मणाच्या सौभाग्याचे बीज आम्ही पेरले आहे. आम्हा दोघांना त्या पंडिताच्या घरी जायचे आहे आणि आपल्याला पृथ्वीवरती शिवलीला करायची आहे. जसे मा असे म्हणत भगवान भोलेनाथजी माता पार्वतीसह पृथ्वीकडे निघाले आणि पृथ्वीवर आल्यावर दोघेही ऋषींचे रूप धारण करतात. साधूचे रूप धारण करून ते पंडिताच्या घराजवळ पोहोचतात आणि मोठ्याने त्या पंडिताला हाक मारतात, अलक निरंजन, घरात कोणी आहे का? हा आवाज ऐकून तो वृद्ध झालेला पंडित धावत येतो आणि म्हणतो, हे मुनिवर, तुमचे स्वागत आहे. मला सांगा, मी तुम्हाला कशी मदत करू? मग भगवान भोलेनाथ ऋषींच्या रूपात त्या पंडिताला म्हणाले की आम्हाला आज रात्री तुमच्या घरी आराम करायचा आहे. तेव्हा तो वृद्ध पंडित मनात विचार करतो की हे तर आमचे पाहुणे आहेत, मी त्यांना नकार कसा देऊ? यांना आपण नकार देऊ नये, कारण त्यांना वाईट वाटले तर तो माझ्यासह माझ्या संपूर्ण कुटुंबाला शाप देऊ शकतो. पण माझ्या मुलाला कसे तरी पैसे मिळतात म्हणून मी त्यांचे स्वागत कसे करणार? तोडके मोडके पैसे त्याच्यावर मिळतात आणि त्यातूनच आमचा उदरनिर्वाह जो आहे तो चालतो. माझा मुलगा खूप कष्ट करून, खूप मेहनत करून राजाच्या राजकन्येला कथा सांगून मिळेल तेवढे थोडेफार धन घेऊन घरी येतो आणि त्याच्या वडिलांचे पोट भरतो. आता आमच्याकडे काही शिल्लक राहिले नाही. मी यांचा पाहुणचार करू तरी कसा? मी आता यांचे जेवण कशा प्रकारे बनवू मला समजत नाही. पंडित मनातल्या मनात बोलू लागला, हे मुनिवर, माझा मुलगा राजाच्या मुलीला भगवान भोलेनाथांच्या कथा सांगून आमच्या तिघांचं पोट कसं तरी भरत असतो. त्यामुळे मी खूप प्रयत्न करून फक्त एकाच वेळेच्या जेवणाची सोय जी आहे ती करू शकतो. ही गोष्ट ऐकून साधूंचे रूप घेऊन आलेल्या भोलेनाथांनी त्या वृद्ध पंडिताच्या हातात एक पात्र दिले आणि त्यांनी म्हणाले की आजपासून तुमच्या पत्नीला या पात्रामध्ये जेवण करायला सांगा, त्यामुळे आपल्या सर्वांसाठी भोजन तयार होईल.
साधूंनी सांगितल्याप्रमाणे त्या पात्रामध्ये सर्वांच्या भोजनाची तयारी होते. हे सर्व दृश्य पाहून ते तिघेही खूप आश्चर्यचकित झालेले. त्याच दुसऱ्या दिवशी बघा प्रेमळ भक्तांनो, त्याच्या दुसऱ्या दिवशी सोमनाथ राजकन्येला कथा ऐकवण्यासाठी जायला निघाला. तेवढ्यात साधूंचे रूप धारण केलेल्या भगवान भोलेनाथजींनी सोमनाथाला विचारले, हे पुत्र, तू कुठे जात आहेस? तेव्हा सोमनाथांनी त्यांना सांगितले, हे ऋषी, मी आता या नगरीच्या राजाच्या कन्येला कथा ऐकवायला जात आहे. तेव्हा साधूचे रूप धारण केलेल्या भोलेनाथ सोमनाथांना म्हणतात, हे पुत्रा, आज जेव्हा तू राजकन्येला कथा ऐकवायला जाशील तेव्हा तू तिला विचारशील की तिची कोणती इच्छा पूर्ण होण्यासाठी ती प्रतिदिन भगवान भोलेनाथांची कथा ऐकते. अशा प्रकारे सोमनाथ राजवाड्यामध्ये पोहोचतो आणि पोहोचल्यानंतर राजकन्येला कथा ऐकायला सांगतो. साधूंनी सांगितल्याप्रमाणे सोमनाथ जो आहे तो राजकन्येला एकच प्रश्न विचारतो की अशी तुझी कोणती इच्छा पूर्ण व्हायची बाकी आहे? तेव्हा राजकन्या सोमनाथला म्हणते, माझी ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मी रोज भगवान भोलेनाथांच्या कथा ऐकते, जेणेकरून मला असा वर मिळावा की ज्याची सर्व नगरामध्ये चर्चा होईल, त्याच्या डोक्यावरती चंद्र आणि सूर्य असतील आणि त्याचे नशीब इतके बलवान, इतके चांगले असेल की त्याच्या घरी कोणत्याही गोष्टींची कमतरता नसेल. त्याने अशी लग्नाची मिरवणूक काढावी की आजपर्यंत अशी मिरवणूक कोणाचीच कधीही निघालेली नसेल. राजकुमारीचे हे शब्द ऐकून सोमनाथ घरी आला आणि घरी आल्यानंतर त्यांनी ऋषीचे रूप धारण केलेल्या भगवान भोलेनाथांना या सर्व गोष्टी सांगितल्या. तेव्हा भगवान भोलेनाथ सोमनाथला म्हणतात, हे बेटा, ठीक आहे, आता दुसऱ्या दिवशी जेव्हा तू राजकुमारीला कथा ऐकवायला जाशील तेव्हा पुन्हा तोच प्रश्न विचार. जर राजकन्येने तुला कालच्या गोष्टी सांगितल्या तर तू त्वरित तिला सांग की तुला पाहिजे तो मीच आहे आणि तेथून पळून जा. तेव्हा सोमनाथ ऋषींच्या रूपात असलेल्या भगवान भोलेनाथांना म्हणतात, हे ऋषी, मी गरीब पंडित आहे आणि त्या या नगराच्या राजाची मुलगी, आमचे लग्न कसे होणार? आणि तिने दिलेल्या दक्षिणेवर माझे घर, माझा उदरनिर्वाह चालतो. पण जेव्हा राजाला कळेल की मी माझ्यासोबत या गरीब मुलासोबत त्याच्या मुलीचे लग्न करायचे आहे, तेव्हा तो मला व माझ्या संपूर्ण कुटुंबाला मृत्यूदंड देईल. म्हणून मला क्षमा करा, कारण मी हे कृत्य करू शकत नाही. सोमनाथांचे म्हणणे ऐकून भगवान भोलेनाथजी ऋषींच्या रूपात आलेल्या सोमनाथला म्हणाले, हे बेटा, ठीक आहे, आम्ही तुम्हाला या क्षणी संपूर्ण कुटुंबासोबत अभिशाप देऊ. या प्रकारे बघा त्या साधूंच्या चमत्काराने सोमनाथ आधीच खूप घाबरलेला होता. आता पुन्हा त्यांच्याकडून असे शब्द ऐकून तो आणखीनच घाबरून गेला आणि त्याच्या मनात विचार सुरू झाला की राजा नंतर होई का होईना माझ्या कुटुंबाला आणि मला मृत्यू देणारच आहे आणि आता हे साधू मला आणि माझ्या कुटुंब बघा कुटुंबाला अभिशाप द्यायला बसलेले आहेत. त्यापेक्षा मी या साधूचे पहिले ऐकतो, कधी ना कधी जीव हा जाणारच आहे असा विचार करून त्यांनी आश्वासन दिले की तुम्ही सांगितलेली गोष्ट मी करायला तयार आहे. आणि राजवाड्यामध्ये येऊन सोमनाथाने राजकन्येला परमेश्वराची कथा ऐकवायला सुरुवात केली. सोमनाथांनी महालात पोहोचल्यावर राजकन्येला भगवान भोलेनाथांची कथा सांगितली आणि तोच प्रश्न पुन्हा आज विचारला. तेव्हा राजकन्येने पुन्हा तेच उत्तर दिले जे तिने पहिल्या दिवशी दिले होते. मग साधूंचे रूप धारण केलेल्या भोलेनाथांनी सोमनाथाला जे बोलायला लावले होते ते सोमनाथ जे आहे तो राजकन्येला बोलला आणि तिथून तो निघून गेला. सोमनाथच्या अशा बोलण्याने राजकन्येला खूप राग आला आणि तिने लगेचच तिच्या दासीला बोलावले आणि ही गोष्ट तिच्या कानावर घातली आणि म्हणाली, ही सर्व गोष्ट तू राजाला सांग. ही गोष्ट राजाला समजल्यावर राजा देखील क्रोधित झाला आणि त्याने आपल्या मुलीला विश्वास दिला की याची शिक्षा निश्चितच त्या सोमनाथाला भोगावी लागेल. मग राजाने पटकन आपल्या मंत्र्यांना दरबारामध्ये बोलावून घेतले, त्याच्याशी चर्चा सुरू केली. तेव्हा त्याचा मुख्यमंत्री राजाला म्हणाला, राजा, याने फाशीच्या लायकीचा गुन्हा केला आहे, पण तो विद्वान आहे. कारण जर तुम्ही त्याला फाशी दिली तर तुमच्यावरती ब्राह्मण हत्येचे पाप चढेल, म्हणून आम्ही त्याला वेगळी शिक्षा दिली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला ब्राह्मणाच्या हत्येचे गंभीर पाप वाटू नये. बराच वेळ झाला तेव्हा राजाने आपल्या काही सैनिकांना बोलावून सांगितले की त्या पंडिताच्या घरी जाऊन सांगा की राजासाहेब आपल्या मुलीचे लग्न तुमच्यासोबत करायला तयार आहेत, पण त्यांच्या काही अटी आहेत, त्या ज्या तुम्ही पूर्ण करू शकला नाही तर ते तुम्हाला सर्वांना मृत्यू देतील. राजासाहेबांची पहिली अट होती की राजाच्या मिरवणुकीतील सर्व मिरवणुकीतील पाहुण्यांसाठी गावातील सर्व घरे रिकामी नाही पाहिजेत. दुसरी अट म्हणजे लग्नात आलेल्या पाहुण्यांसाठी स्वागतासाठी तयार केलेले अन्नपदार्थ कोणत्याही प्रकारे शिल्लक राहिले नाही पाहिजे. तिसरी अट अशी होती की माझ्या मुलीची मिरवणूक म्हणजेच वरात अशा प्रकारे निघाली पाहिजे की आत्तापर्यंत या पूर्ण दुनियेमध्ये अशी वरात कोणाचीच निघालेली नसेल. लग्नाची वरात घरात येईपर्यंत जर आमची अट पूर्ण झाली नाही तर लग्नाच्या मिरवणुकीत आलेल्या सर्व पाहुण्यांनाही फाशीची शिक्षा होणार आहे.
राजांचे हे म्हणणे ऐकून राजाचे सैनिक सोमनाथाच्या घरी पोहोचतात. सोमनाथ घरी जाऊन साधूचे रूप धारण केलेल्या भोलेनाथांना घडलेला सर्व प्रकार कथित करतात की तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सर्व काही करून आलो आहे. राजाचे सैनिक सोमनाथला त्याच्या घरी जातात आणि राजाचे शिपाई दार ठोठावण्याचा आवाज ऐकून बघा सोमनाथचे वडील दार उघडतात. तेव्हा ते शिपाई वडिलांना म्हणतात, हा तुमचा मुलगा आहे का ज्याला राजकन्येशी लग्न करायचे आहे? ठीक आहे, राजासाहेबांनी आपल्या मुलीच्या लग्नाची परवानगीही दिली आहे, पण राजासाहेबांनी सांगितलेल्या काही अटी पूर्ण केल्याच पाहिजेत, अन्यथा तुमच्या संपूर्ण कुटुंबाला फाशीची शिक्षा दिली जाईल. हे ऐकून सोमनाथाचे वडील पूर्णपणे भयभीत होऊन गेले. त्यांना म्हणाले, अरे सैनिकांनो, राजाच्या कोणत्या अटी आम्हाला पूर्ण कराव्या लागतील, कृपया करून आम्हाला तुम्ही सांगा. तेव्हा राजाच्या राजाचे जे सैनिक होते ते म्हणतात, यांच्या लग्नाच्या मिरवणुकीसाठी मिरवणुकीला आलेल्या सर्व पाहुण्यांसाठी नवीन घरं बांधली गेली पाहिजेत. दुसरी अट म्हणजे त्याच्या लग्नाच्या मिरवणुकीसाठी आलेल्या पाहुण्यांना केलेले जेवण थोड्याही प्रमाणामध्ये उरले नाही पाहिजे. आणि तिसरी अट म्हणजे त्यांच्या लग्नाची वरात म्हणजेच मिरवणूक अशा प्रकारे निघाली पाहिजे की या नगरामध्ये अशी मिरवणूक कोणाची झाली नसेल. संपूर्ण नगराने या मिरवणुकीचे कौतुक केले पाहिजे आणि मिरवणूक होईपर्यंत आमच्या या अटी पूर्ण झाल्या नाही तर सोमनाथ व त्याच्या आईवडिलांना फाशीची शिक्षा दिली जाईल व तसेच या मिरवणुकीत आलेल्या पाहुण्यांनाही मृत्यूदंड दिला जाईल. हे निश्चित पाप आहे. राजाच्या सैनिकांचे हे बोलणे ऐकून सोमनाथ आणि सोमनाथांच्या वडिलांचे हातपाय थरथर कापायला लागले. तेव्हा भगवान भोलेनाथ ऋषींच्या रूपात येतात आणि सांगतात की घाबरू नका आणि राजाच्या सैनिकांना निरोप द्या आणि लग्नाच्या तयारीला लागा असे सांगायला लावतात. लग्नाच्या दिवशी आपण लग्नाच्या मिरवणुकीसह पोहोचू हा संदेश द्यायला लावतात. मग सोमनाथांनी साधूंनी सांगितल्याप्रमाणे त्या सैनिकांना उत्तर दिले आणि ते सैनिक राजवाड्यात पोहोचले आणि त्या राजाला सर्व काही सांगितले. परंतु जेव्हा राजाला सोमनाथकडून सकारात्मक उत्तर मिळाले हे समजले तेव्हा तो खूप आश्चर्यचकित झाला. राजा मनात विचार करू लागतो की हा कोणत्या आत्मविश्वासावरती माझ्या मुलीशी लग्न करायला तयार झाला आहे. माझा कोणता शत्रू त्याची साथ तर देत नसेल, असा विचार राजाच्या मनात येतो. यानंतर राजाने त्याच्या राज्यातील कितीतरी घरांना लग्नाचे घर असल्यासारखे सजवून टाकले आणि अनेक प्रकारच्या तंबूंची सोय देखील केली. राजा हाच विचार करीत होता की तो गरीब पंडिताचा मुलगा करून करून करणार काय आहे आणि आणून आणून मिरवणुकीत किती लोकांना आणणार आहे. शेवटी त्याला आणि त्याच्या घरच्यांना मृत्यूदंड, फाशीची शिक्षा होणारच आहे. इकडे त्याच्या नगरातील ज्या ज्या लोकांना आपल्या लग्नाला येण्यासाठी निमंत्रण देत होता तेथे लोक सोमनाथाला हेच बोलत होते की हे सोमनाथा, इतक्या लवकर आम्हाला मरायचे नाही, त्यामुळे आम्ही तुझ्या लग्नाच्या मिरवणुकीत येऊ शकणार नाही. तुझी तर शेवटची वेळ जवळ आली आहे, त्यामुळे आम्ही तुझ्यासाठी मरण्यासाठी का तुझ्या मिरवणुकीत यावे? या सर्वांचं हे म्हणणं ऐकून सोमनाथ अतिशय चिंतेमध्ये गेला आणि सोमनाथला खूप काळजी वाटू लागली, कारण आतापर्यंत त्याच्यासोबत कोणा कोणीही यायला तयार झाले नव्हते. असं करत त्याच्या लग्नाचा दिवसही समोर आला आणि सोमनाथ अजूनच विचारात पडला. सोमनाथला एवढ्या दुःखामध्ये पाहून ऋषींच्या रूपात आलेले भगवान भोलेनाथ सोमनाथला म्हणाले, हे बेटा, आज तुझं लग्न आहे आणि आजही तू खूप काळजीत आहेस. मला सांग, तुला कशाची काळजी वाटत आहे? तू कशाच्या चिंतेत आहेस? पण बाळा, आम्ही तुझ्यासोबत आहोत. तेव्हा सोमनाथ भगवान भोलेनाथजींना म्हणाले, हे मुनिवर, तुम्हाला सांगून काय उपयोग? माझे तर भाग्यच खोटे आहे. माझ्या नशिबात जे काही लिहिले आहे तेच घडणार. असे म्हणत ते लग्नासाठी तयार झाले आणि त्यांच्याबरोबर महालाकडे निघाले. जेव्हा राजाच्या कानावर मग भोलेनाथजींनी सोमनाथाच्या मिरवणुकीमध्ये येण्यासाठी सर्व देव, भूत आणि गंधर्व यांना मानवी स्वरूपात मानवी रूपामध्ये सोमनाथाच्या मिरवणुकीत येण्याचा आदेश दिला होता आणि त्यांना सोमनाथाच्या मिरवणुकीत सामावून घेतले होते. त्यामुळे सर्व मिरवणूक नाचत घराघरामध्ये पोहोचली. लग्नात इतके पाहुणे आले होते की लग्नाच्या मिरवणुकीतील सर्व घरेही लग्नाच्या पाहुण्यांनी भरून गेली होती आणि काही पाहुण्यांना तंबूशिवाय बाहेरसुद्धा सोडण्यात आले होते. ही गोष्ट जाऊन पोहोचली की ती आत्तापर्यंत सोमनाथाच्या बरोबर मिरवणूक यायलाही एकही जण तयार नव्हता आणि आता इतके लोक आली तरी कुठून? राजाला या गोष्टीचा खूप संताप झाला. तो बोलू लागला, हे सर्व एकदा जाऊन बघायलाच हवं. असा विचार करून राजा ताबडतोब तेथे पोहोचला आणि जेव्हा भगवान भोलेनाथजींनी राजाला लग्नाच्या मिरवणुकीत येताना पाहिले तेव्हा त्यांनी शुक्र आणि शनिदेव यांना मुलांचे रूप धारण केले आणि त्यांचा भुकेमुळे शोक केला. इकडे राजाने दोन्ही मुलांना मोठ्याने शोक करताना पाहिले आणि त्यांनी साधूचे रूप धारण केलेल्या भगवान भोलेनाथजींना विचारले, हे महात्मे, ही मुलं भुकेसाठी इतका का गोंधळ करत आहेत? असे विचारले. तेव्हा साधूचे रूप धारण केलेले भगवान भोलेनाथ म्हणाले की यांना प्रचंड भूक लागली आहे, त्यामुळे ते भुकेसाठी गोंधळ करत आहेत.
मग राजाने या दोन्ही मुलांना भोजन तयार होत असलेल्या ठिकाणी पाठवले आणि लगेचच राजाच्या सैनिकांनी राजाजवळ जाऊन सांगितले की, हे राजन, त्या दोन्ही मुलांनी लग्नामध्ये केलेले सर्व भोजन संपवून टाकलेले आहे आणि तरीही ती दोन्ही मुलं अजूनही जोरजोरात ओरडत आहेत की आम्हाला अजूनही जेवणाची गरज आहे. आपल्या सैनिकांचे हे बोलणे ऐकून राजा पूर्णपणे संकटात जातो, कारण आता त्याच्या संपूर्ण अहंकाराचा सुरा झालेला आहे. शेवटी राजा साधूचे रूप धारण केलेल्या भोलेनाथांजवळ हात जोडून बसतो आणि म्हणतो, हे साधू महाराज, आता माझी लाज फक्त आणि फक्त तुमच्या हातात आहे. तेव्हा भगवान भोलेनाथजींनी राजाला सांगितले की काही हरकत नाही, सर्व काही ठीक होईल. तुम्ही राजवाड्यात जा आणि मिरवणुकीचे नेतृत्व करण्याची तयारी सुरू करा. मग राजाने त्या नगरातील सर्व घरे चांगली सजविली आणि संपूर्ण नगर एका परिपूर्ण वधूप्रमाणे त्यांनी सजवले. सोमनाथही त्याच्या लग्नाच्या पोशाखामध्ये राजकुमारीपेक्षा कमी दिसत नव्हता. सोमनाथाच्या पोशाखाला चंद्र आणि सूर्याने सजवले गेले होते. लग्नाच्या वेळेला सोमनाथ एका सुंदर अशा रथामध्ये बसून लग्नासाठी राजमहालात जायला तयार झाला. त्या रथाच्या पुढे कित्येक बँड वाजत होते. सोमनाथच्या मिरवणुकीचे असे दृश्य पाहून त्या नगरातील काही लोक म्हणू लागली, या पंडिताचे भाग्य पहा, त्याच्या मस्तकाचा आधार चंद्राने सजवलेला आहे. सूर्य, धन आणि लक्ष्मी चारी बाजूंनी जात आहे. याप्रमाणे जणू काही श्रीमंत राजाची लग्नाची मिरवणूक निघत आहे आणि अशी लग्नाची मिरवणूक आपण आपल्या आयुष्यामध्ये कधीही पाहिलेली नाही आणि भविष्यात सुद्धा पाहण्याची आशाही नाही. हा पंडित तर खूपच भाग्यवान निघाला. आता तो प्रचंड श्रीमंत होणार आहे. या पंडितावरती परमेश्वरांचा आशीर्वाद आहे. लोकांचे शब्द ऐकून माता पार्वतीजी भगवान भोलेनाथांना म्हणाली, हे भगवान, हे खरे आहे की ज्याला तुमचा आशीर्वाद मिळतो, ज्याच्यावरती तुमची कृपा होते, त्याच्यासाठी अंधाऱ्या भांडाराचे कुलूप देखील उघडले जातात. त्याच्यावरती चमत्कारांचा वर्षाव प्राप्त होतो आणि त्याच्या रडक्या नशिबाचे फासे बदलतात. तेव्हा भगवान भोलेनाथजी पार्वती मातेला म्हणतात, पार्वतीजी, जे भक्त माझी भक्तिभावाने पूजा करतात त्यांच्या उपासनेचे फळ मी त्यांना निश्चितच देतो आणि केवळ काही काळापर्यंतच दुःखच भोगावे लागले, जिथपर्यंत बघा त्यांचे पापी कर्म नष्ट होत नाहीत. पुण्यकर्मे उगवताच त्यांच्या नशिबाचे बंद दरवाजे उघडले जातात.
मग सोमनाथ आणि राजाच्या मुलीचे कायदेशीर विधिवत लग्न होते आणि सोमनाथ जो आहे तो राजकन्येला आपल्या घरी घेऊन येतो, आनंदाने घेऊन येतो. भक्तांनो, ज्या मुली बघा श्रावण महिन्यामध्ये रोजच्या रोज सकाळी भगवान भोलेनाथांच्या कथा ऐकतात त्यांना याच राजकन्येप्रमाणे उत्तम वरप्राप्ती होते. कारण राजकन्येने प्रतिदिन भगवान भोलेनाथांच्या कथांचे श्रवण केलेले होते. यामुळे तिच्या कर्मानुसार तिला मनासारखे उत्तम वर मिळाले होते. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतींच्या कृपेमुळे सोमनाथ खूप श्रीमंत आणि धनवान व्यक्ती बनला. बघा, त्याच्या घरामध्ये कोणत्याही गोष्टींची थोड्याही प्रमाणामध्ये कमी नव्हती. मग पुन्हा नव्याने सोमनाथाच्या आईने भगवान भोलेनाथांची नव्याने सेवा करण्याची, पूजा करण्याची तयारी केली. रोजच्या रोज खूप सारं धन गरिबामध्ये वाटायला सुरुवात तिने केली आणि त्याचबरोबर रोजच्या रोज ती भगवान भोलेनाथांच्या कथांचे सुद्धा श्रवण करू लागली. भक्तांनो, श्रावण महिन्यामध्ये किंवा एरवीसुद्धा भगवान भोलेनाथांच्या कथा श्रवण केल्याने भगवान भोलेनाथ स्वतः येऊन आपल्या सर्व इच्छा पूर्ण करत असतात. आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकटे, चिंता जाळून टाकतात. यामुळे तुम्ही देखील श्रावण महिन्यामध्ये प्रतिदिन भगवान भोलेनाथांच्या कथा रोजच्या रोज ऐकल्या पाहिजेत. भक्तांनो, तुम्हाला श्रावण महिन्यातील ही भगवान भोलेनाथांची आणि माता पार्वतींची ही शक्तिशाली कथा कशी वाटली हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तसंच आपण पूर्ण श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथांच्या आणि माता पार्वतींच्या शक्तिशाली, चमत्कारी तसेच आपलं भाग्य बदलणाऱ्या कथा ऐकत असाल किंवा वाचत असाल तर तसेच तो व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळतील, ज्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुम्ही संकटमुक्त व्हाल. तर तुम्हाला भगवान भोलेनाथांच्या या कथा ऐकायला आवडतील हे तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.